मी तर सांगते, मी एकच धर्म पाळते, मानवता.
हं. हां.
याच्यापेक्षा दुसरा कुठलाही धर्म मी पाळत नाही. आणि मला कुठलीही व्यक्ती भेटली तर ती हिंदू आहे का ती जैन आहे का असा मी कधी विचारसुद्धा करत नाही.
हं. हो, त्यांचा दोष त्यांच्यात तसं बिंबवल्या गेलं ना.
आणि मला आठवतं ना की मी कॉलेजमध्ये शिकवत असतानाच ते पा पाकिस्तानचे आपलं युद्ध सुरू झालं बघा.
हां.
किती सालची गोष्ट ब पासष्ट सालची गोष्ट आहे.
एकाहत्तरची का पासष्टची?
हां, बरं.
दोन झाले ना, पासष्ट.
त्यावेळेला राम जोशी प्रिन्सिपल होते. तर मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवत होते त्यांना काही माझ्याबद्दल शंका येण्याचं काहीच कारण नव्हतं. पण इतर विषयांचे जे विद्यार्थी असायचे, निरनिराळ्या विषयांचे विष विद्यार्थी होते ना,
हं. हं.
त्यांना माहीत होते ये यास्मिन शेख या. तर मी अशी खाली उतरत होते, तिथे एक पाच सहा मुलांचा घोळका ब उभा होता.
हं.
या यास्मिन शेख या, मला ऐकू येते हे युद्ध करणारे आपल्याशी आपले शत्रू असं बोलतायत, मला ऐकू येते.
हां. हं.
मी जवळ गेले त्यांच्या, म्हटलं काय म्हणताय शत्रू? मी तुमची शत्रू आहे?
हं.
कशावरून? काय शत्रू? मी तुझ्याशी काय शत्रुत्व दाखवलं? कुठलं शत्रुत्व कळलं?
हं.
गप्प बसले. मी तशीच प्रिन्सिपलकडे त्यांना घेऊन गेले, चला.
हं.
आणि रामजोशीला म्हटलं, अहो ही मुलं मला शत्रू मा म्हणतायत, या मुलांचा माझा काय संबंध आहे?
हं.
एक म्हणजे मी ह्यांना शिकवतो नाही.
हं.
मग त्यांनी इतकं जामलं त्यांना, एक पाकिस्तानचं युद्ध सुरू झालं म्हणून मी इथल्या मुसलमान आडनाव असलेल्या बाईला शत्रू म्हणायचं, असेही अनुभव आले मला.
म्हटलं. हं. हे बघा. Muslim Satyashodhak होईल आता.
Nine ninety six complete, जून महिन्यात नाईन्टी सेवन कंप्लीट.
हां, जून महिन्यात. हां. ओके.
म्हणजे पंचवीसचा जन्म आहे ना माझा, बघा ना.
हां, पंचवीस.
कोणी मला विचारलं ना की तुम्ही कशात, आता बरी आहे, पुढच्या क्षणी काय होणार आहे मला माहिती नाही, कारण माझं काय होईल सांगता येत नाही.
अच्छा. हो. नाही, नाही, असं काहीही होणार नाही.
आणि नाही अहो काय अहो असं आहे हे, नाही नाही असं नाही, मी काय म्हणते, आपण आपण काही ठरवू शकत नाही, पण हे वय असं आहे की काहीही होऊ शकेल, समजलं ना.
चौकार आणि षटकार मारायचा आहे तुम्हाला. हां, ते हं.
आणि त्यात काही आश्चर्य नाही आहे झालं तर, बरंचसं दीर्घायुष्यच मिळालेलं आहे नाही का.
एक्झॅक्टली.
ठीक आहे, एवढं दिलं परमेश्वराने, हेच विशेष आहे. आणि अजून माझी बुद्धी आणि स्मरणशक्ती शाबूत आहे,
हो.
फक्त थोडं शारीरिक मला ते काठीशिवाय चालता येत नाही.
ते मध्यंतरी झाल्यामुळे वर्षापूर्वी
हां, माझं इथे एक मोठं ऑपरेशन म्हणजे फ्रॅक्चर झालं होतं, त्याला जवळजवळ रिप म्हणजे दुरुस्त व्हायला तीन महिने लागले.
झालं तेव्हा काठी आली.
हं.
मी तुम्हाला सांगू का, मी एक तासभर व्यायाम करते, पाच ते संध्याकाळी सहा माझे व्यायाम असतात.
हं.
म्हणजे हात पायाचे, हाताचे, श्वासाचे, मानेचे असे निरनिराळे व्यायाम मी करते एक तासभर.
हं. हं.
आणि नंतर मग ह्या डायनिंग टेबलला ते शता शतपावली करते बरं का.
हां. हं, हं.
म्हणजे ह्या अगदी रेग्युलरली करते.
हं.
आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, मी आतापर्यंत दोन पुस्तकांची प्रूफ तपासली आहेत.
हो.
इतकंच नव्हे तर मा माझं जेव्हा हे ऑपरेशन झालं त्यावेळेस तो अंक जो निघाला तो मा माझ्याकडून त्यांनी तपासून घेतला. मी अंतनाचा अंक दिवाळी अंक नाही, हो नाही, ही गोष्ट झाली एकोणीस सालची.
वीसचा. हो, म्हणजे टू थाउजंड ट्वेंटीचा. एकोणीसची. ओके. हां.
तर त्यावेळी म प्रत्येक महिन्याचा अंक निघायचा ना, मग ते आणून द्यायचे मला. कधी कधी दोघंजण नवरा बायको यायचे आणि मी वाच आणि त्यातल्या चुका पण मी सांगायची.
हं, हं, हं.
<laughs> तुम्ही किती काढताय फोटो वर पुढे ना.
हो.
फेवरेट ओ मंगेश पाडगावकरांची कविता मला अतिशय आवडते. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं.
वाह! सेमच.
<laughs> ते त्याचं विवेचन करताना मी एकदा सांगितलं होतं, म्हणजे पाडगावकरांचीच पुण्यतिथीत मला बोलवलं होतं लेक्चर द्यायला.
हं.
तर मी म्हटलं की ह्याचा अर्थ प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं असं का म्हटलं त्यांनी, कारण त्याचं त्याची व्याख्या करणं कठीण आहे.
हं. हं.
कारण प्रेमामध्ये इतक्या गोष्टी आहेत, जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, कितीतरी आहे, आणि व्यक्त न करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत.
शब्दातीत. हं.
आणि त्यामुळे त्यांनी प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं असं म्हटलेलं आहे.
हं, हं.
तर हे मला आठवतं, मी ते आवड. आणि मला बोरकरांच्या क पुष्कळ कविता आवडलेल्या आहेत.
हां, हां. हं.
जीवन ज्यांना कळले हो,
हं. जीवन त्यांना
हां, मी पण त्यांचे पक्व फळापळी सहजपणाने गळले हो.
क्या बात है!
<laughs> गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार, त्यांची प्रसिद्ध कविता आहे.
क्या बात! एक तुतारी द्या मज.
हां, नाही ती केशवसुतांची आहे.
हां, केशवसुतांची.
हां, केशवसुतांची. आणि ही कुसुमाग्रजांची.
हं. हो, केशवसुतांची.
आणि कुसुमाग्रजांची ती विरहिणीची कविता फार सुंदर आहे की बसलेले गुंतून तुझ्या हृदयात, माझं रेशीम गुंतून बसेले, तुझा काही इलाज नाही, आधी परी आला असा विलासा.
अच्छा. अ, किती अ, त्याच्यातला तात्विक विचार जो आहे किती वैश्विक आणि हं, हं.
हां हां हो. आणि तेव्हा खूप कविता पाठ होत्या हो. मी ते वाचलं बरं का, मी भरून पावले पुस्तक.
वाचलं?
हो, संपूर्ण वाचलं.
पूर्ण वाचून काढलं?
हो, सगळं वाचलं.
पण तुम्हाला ती भाषा वेगळी आहे ती.
नाही नाही काय आहे माहिती का की म्हणजे बोलल्यासारखं पुष्कळसं लिहिलेलं आहे. हां हां, म्हणजे भात बीत असं म्हणतो आपण पुष्कळ.
बोलल्यासारखंच लिहिलेलं आहे.
हां, किंवा फुलं बिलं असं, हां, असे त्याच्यात फार येतात.
हां, हां. आणि असं असे शब्द बरेच आहेत त्याच्यामध्ये.
आणि दुसरं मग त्याच्यात एकच असं जाणवलं की हमीद दलवाईंचं जे एक मोठेपण आहे ते त्यांना पुरेसं सांगता आलेलं नाही असं मला वाटलं.
हां. खाणं-पिणं. हां. हां. नाही आलं, नाही आलं. ते फक्त दोघांच्या मधलं व्यक्तिगत जीवन, पती-पत्नींचं आयुष्य आणि त्याला असलेली सामाजिक कार्याची किनार.
हां, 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 हां. हां, ते फक्त म्हणजे मोठे होते आणि त्यांना म्हणजे अतिशय मोठा परिवार, हे सगळं त्यांनी छान लिहिलेलं आहे.
हां.
पण
त्या हॉस्पिटलचे पण अनुभव
हॉस्पिटल अनुभव विलक्षण आहेत.
फारच विलक्षण.
मी त्यांना भेट आम्ही मी आणि प्रोफेसर भागवत आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो.
हां.
जसलोकमध्येच होते ना ते.
जसलोक हॉस्पिटलमध्ये होते.
बापरे!
हं, हं, हं.
पण छान बोलले आमच्याशी.
अरे वाह! अच्छा.
त्यावेळेला मी म्हटलं ना की त्या ह्या बाहेर बसल्या होत्या, बाहेर बा बाहेरच्या बाजूला.
भाभी. हां, हां.
आम्ही त्यांच्याशी पण बोललो. पण ते थोडंसं मला मला असं वाटलं की आणखीन जरा सुधारणा केली असती तर बरं झालं असतं, म्हणजे वाक्यरचनेमध्ये.
ते तुम्हाला इंटरेस्ट असेल तर असाच अजून एक अजून एक पुस्तक आहे.
हां.
त्याचं टायटल आहे दगडावरची पेरणी.
अरे बापरे!
आणि त्याला महाराष्ट्र शासन पुरस्कार मिळाला. सय्यद भाई म्हणून आहेत आणि हमीद दलवाईंच्या काळापासून ते कामही करत होते.
हो हो. हां.
त्यांनी आपलं कार्यकथन म्हणूया त्याला आपण, आपण काम कसं केलं, कसे अनुभव आले त्याच्या संदर्भात त्यांनी लिहिलेलं आहे.
बरं. हां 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 हां.
ते असं.
माझ्या माझे वडील, पप्पा म्हणायचो आम्ही त्यांना, त्यांचं नाव जॉन जॉन आर रुबेन, रहामेम रुबेन असं नाव होतं.
हं. हं.
तर त्यांचे जे मित्र होते ते सगळे मुसलमान होते. हो, आश्चर्य वाटेल तुम्हाला.
अच्छा.
हो, कासम अंकल, रशीद अंकल मला ते आठवतात.
हां.
आणि आम्ही त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलायचो लहानपणी.
हं, हं, हं.
म्हणजे लहानपणापासूनच मला त्यांच्याबरोबर हिंदी बोलता यायचं. पण लहान मुलं लवकर शिकतात भाषा.
हो. हं, हं.
पण त्यांना आमच्या लग्नाला विरोध होता.
हं. वडिलांचा कारण आणि त्या दिवशी तुम्ही सांगितलं ना, की तशी पार्श्वभूमी जी आहे आपल्या कुटुंबात जरी नसली तरी समाजात ज्यू आणि मुस्लिम एकमेकांना शत्रू समजायचे.
<laughs> हां. हो. हां. यांच्यामध्ये फार शत्रू मोठे आहेत, म्हणजे हि हिंदू मुस्लिमपेक्षा सुद्धा जास्तच ते.
अच्छा.
आता तर ते युद्ध झालं ना, ताली नाही तालिबान नव्हे, हे इस्रायल आणि काय
पॅलेस्टिनी.
पॅलेस्टाईन याच्यामध्ये युद्ध झालं.
हां.
म्हणजे अजूनही युद्ध चालू आहे.
हं.
काय मला कळत नाही.
हं, हं.
मला असं वाटतं की आता माणसाने बंधुभाव ठेवावा फक्त, खरंच.
बरोबर.
आणि जात ही किंवा धर्म हे माणूस नाही, मी स्वतः मानत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मी ज्यूही म्हणत नाही, मला मुसल मुस्लिम तर धर्म मी स्वीकारलाच नव्हता, पण ज्यूही म्हणत ज्यूसुद्धा म्हणत नाही.
हं. हं.
तुम्हाला माहिती आहे का?
आणि लग्न सुद्धा तुमचं स्पेशल मॅरेज ॲक्ट रजिस्टर्ड लग्न झालं ना?
हां, रजिस्टर लग्न झालं आमचं.
येस. तेव्हा त्याच्यात धर्मांतराचा प्रश्नच नव्हता.
आणि त्या तिथे ते त्यावेळेला त्यावेळेला म्हणजे ती गो पन्नास सालची गोष्ट सांगते. त्यावेळेला रजिस्टर करताना तो रजि तो रजिस्ट्रार आलेला होता. फक्त माझे काका आले होते बरोबर, बाकी कोणी नाही.
हं. हं. हं.
तर तिथे अशी एक शपथ घ्यावी लागायची, I belong to no religion. ही त्यांनी घेतली आणि मीही घेतलेली.
हं. घेतली ती.
हां, हे घ्यावी लागली आम्हाला, I belong to no religion.
अ, म्हणजे Okay. म्हणजे हे लग्नाच्या वेळेसची म्हणताय तुम्ही?
त्यावेळची पद्धत. हां, कारण रजिस्टर लग्न होतं, त्यां ते मुसलमान आणि मी ज्यू.
हां, बरोबर. मला असा प्रश्न पडला होता, कारण अ, आत्ताचा जो कायदा आलेला आहे स्पेशल मॅरेज ॲक्टचा विशेष, तो एकोणीसशे चोपन्नचा आहे आणि तुमचं लग्न पन्नासचं आहे.
आता नाही असं आता. हां. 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 हां, हां. पन्नास सालचं आहे. हां.
म्हणजे चार वर्षापूर्वी तुम्ही म्हणताय त्या पद्धतीचं ते वात होतं.
हां, हां. असं म्हणावं लागायचं.
ओके.
जा जर धर्म निराळा असेल ना, तर रजिस्टर करताना असं म्हणावं लागायचं.
हां. हां. आज अ, बघा ना, आंतरधर्मीय लग्न करताना ते लव्ह जिहाद म्हणून काही येतंय आणि ऑनर किलिंग नावाचा प्रकार एक आलाय.
हो ना. छे! काहीतरी.
तर अशा ज्या घटना घडतायत तुमच्या काळात नव्हतं तेवढं म्हणायला पाहिजे.
हां. खरं म्हणजे मला आठवतं की कधी-कधी मी असं वाचलेलंच आठवते, मुंबईमध्ये विशेषतः हिंदू आणि मुसलमानांच्यामध्ये ते हे व्हायची काय हां, नाही विवाह नाही, मा मारामाऱ्या, दंगा दंग दंगली दंगली व्हायच्या तेव्हा असं वाचलेलं आहे.
हं. अ, विवाह. हां. दंगली, दंगली, दंगली व्हायचे. हां, हां. हं, हं.
पण मा माझी जी फॅमिली होती, शेख मंडळी, ही सगळी सुशिक्षित होती.
हं. बरोबर.
कोणीही बुरखा, कारण मी सुद्धा लग्न करण्यापूर्वी माझ्या नवऱ्याला विचारलं होतं, तुम्ही तुम्ही हे बघा, तुमच्याकडचे बायका जर बुरखा वापरत असेल तर मी वापरणार नाही, स्पष्ट सांगितलं.
हं. हां. येस.
आपल्याला ती सवय नाही, मला ते आवडत नाही, मी तर बुरखे फाडा म्हणते सारखी. हां, असं.
हां, हां. खरंच. हां. तुम्ही घर पाहत असताना तुमचं नाव Yasmin Shaikh आहे म्हणून नाकारलं इथे मुंबईला ना?
हां, हो, अरे बापरे, इथे इथे आला, इथे आला,
का पुण्यात?
पुण्या पुण्याला.
पुण्याला झालं तसं.
हां, मुंबईत नाही एवढा आला.
हां, हां. हं.
लिव्ह अँड लायसन्सने घर घेतलं होतं, ते सायनला होतं, कैलास जीवनमध्ये.
हं. हं.
तेव्हा काय किमती होत्या त्याच्या, अठरा हजार.
अठरा हजार.
तर त्या अठरा हजाराला भा भाडंसुद्धा जास्त आहे याच्यापेक्षा.
हं. हो. खरंच.
माझा नवरा तेव्हा म्हणाला, नाही, मला मला इथंच मरायचं आहे असं. म्हणजे त्याला हळूहळू मी कन्व्हिन्स केलं.
<chuckles> हां, हां.
म्हटलं अहो आपण दोघं आज आज वाटतं, पण नातेवाईक कोणीच तिथे आपले नाही आहेत, तर बरं जाऊया आपण मुलींच्या जवळ जाऊया, उपयोग होईल.
हं.
आणि खरं तसं झालं आम्हाला,
हं.
म्हणून मग बरं म्हणाले. आणि मग रुखसाना आली. तेव्हा तिच्याकडे गाडी नव्हती, पण भाड्याने एक गाडी घेतली तिनं आणि म्हणाले चला आपण कुठं कुठं आता फ् फ्लॅट्स ज्याचे अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते बघूया.
हं. हं.
म्हणून मग आम्ही हिंडत होतो. तिथे परांजप्यांचा एक फ्लॅट, म्हणजे बिल बिल्डिंग तयार होती ती आणि काही रो रो हाऊसेस पण होते.
हां, स्कीम. हं, हं. हां.
तर तिथे आम्ही गेलो होतो. आम्ही हा फ्लॅट दाखवला त्याने आम्हाला.
दोन बेडरूमचा. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही घेतो हा. आता लिहा नाव बी.
अच्छा, अच्छा.
ते शेख म्हटल्यावर म्हणाला की ओ सॉरी हां, मी विसरले, हा फ्लॅट गेलेला आहे तुम आता फ्लॅट नाही, सो सॉरी, असं म्हणून त्यांनी आम्हाला पिटाळलं <laughs> थोडक्यात.
बरं. घरं नाकारली जातात त्यांच्या जस्ट नेम नावात मुस्लिम नाव आहे म्हणून.
हो हो ना, हो फार. मला तर माझा एक ते लेख आहे, मी तुम्हाला सांगितलं ना, ए व्ही शहांच्या बाप.
<laughs> कारण नाही, त्यांनी इंडियन सेक्युलर सोसायटी जी काढली, दलवाई आणि ए बी शहानी मिळून काढली आणि दलवाई गेल्यानंतर सुद्धा मंडळ हे चाललं पाहिजे यासाठी प्रयत्न केले आणि एक्क्याऐंशीमध्ये ते गेले.
हां हां हो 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 त्यांनी खूप त्यांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे. हां हां. त्यामुळे त्यांना बघा ना, म्हणजे मला मुस्लिम असं म्हणून त्यांना माहीत होतं मी ज्यू आहे आणि मुस्लिम माणसाशी लग्न केले, काहीच त्या विचारलं सुद्धा नाही त्यांनी मला, समजलं ना.
हो.
म्हणजे एका दृष्टीने निधर्मी वृत्ती त्यांची होतीच.
हो, हो, हो.
हां. मला वाटतं इंडिपेंडन्स डे पंधरा ऑगस्टला आमच्या कॉलेजमध्ये समारंभ, सुट्टी असायची कॉलेजला, पण आम्ही विद्यार्थी आणि लेक्चरर्स काही जमून एक सो उत्सव साजरा करायचो.
हं.
तर त्यावेळेला आमच्याकडे एक रामकृष्णन म्हणून मॅथमॅटिक्सचे लेक्चरर होते, बुटकेसे छोटे.
अच्छा.
ते लुंगी नेसून आले होते.
लुंगी. हां.
हां, लुंगी नेसून आले होते.
<laughs> हं.
तर विद्यार्थी त्यांनी साहजिकच त्यांची टर उडवलीच, कारण नेहमी पॅन्ट आणि याच्यामध्ये येणारे, शर्टमध्ये येणारे, आणि ते लुंगीमध्ये आले.
हं, हं. हं. हं.
तर खूपच त्यांची थट्टा चालली होती विद्यार्थ्यांची, मस्करी वगैरे. ते ए बी शहा त्यांनी, ते प्रिन्सिपल होते, त्यांनी त्यांना बघितलं ते हे लुंगीमध्ये आहेत,
हं. हं.
तर त्यांना अजिबात आवडलं नाही, ते आवडलं नाही.
शहांना नाही आवडलं. हं.
आणि त्यांनी त्यांना पत्र जे लिहिलं त्याच्यामध्ये शब्द वापरला इनडिसेंट ड्रेस,
हं. ओके.
आणि त्यामुळे तुम्ही क्षमा मागा किंवा असं काय अशा प्रकारचं ते पत्र. बरं, एस आय एस कॉलेजमध्ये साऊथ इंडियन सोसायटी होती ती, साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटी, त्यामुळे सगळे साऊथ इंडियन होते आमचे चेअरमन वगैरे सगळे.
हं. हं. हो, हो.
तर रामकृष्णाने ते पत्र आमच्या चेअरमनला दाखवलं.
चेअर. हां.
आता लुंगी हे तर तुम्हाला माहिती आहेच, दक्षिणे दक त्यांचा रेग्युलर ड्रेस, पारंपरिक ड्रेस आहे, त्याला इंडिसेंट तुम्ही म्हणू शकत नाही.
त्या त्यांच्यात काय पारंपरिकच. हो. म्हणू शकत नाही. हां, मग ए बी शहानी अशी का चूक केली?
ए बी शहानी आणि त्यांनी का चूक केली ती, त्याबरोबर चेअरमन अतिशय संतापले.
हं, हं. हं.
म्हणजे आमचा हा जो ड्रेस आहे हा काही इंडिसेंट नाही आहे, हा आमचा व्यवस्थित आम्ही निरनिराळ्या समारंभामध्ये हा असाच पोशाख घालतो.
इंडियन हो. म्हणजे मला वाटतं ए बी शहाचं चुकलं. हं.
ए बी शहानी असं लिहिलं कारण त्यांना का वाटलं कोणास ठाऊक, पण त्यांनी रामकृष्णांनी आणखी आणखी होतं की प्रोफेसर भागवत धोतर नेसतात, तो मात्र ड्रे इंडिसेंट ड्रेस नाही, मग हा काय इंडिसेंट ड्रेस?
हां, दिस हां, हां.
बरोबर होतं त्यांचं.
हं, हं.
आणि आमच्या कॉलेजमध्ये एकच लेक्चरर असे होते की धोतरात यायचे, <laughs> श्रीपू भागवत मराठीचे, बाकी कुणी नाही, सगळे पॅन्ट्स वगैरे घालणारेच लोक होते, पॅन्ट शर्ट कोट वगैरे असे घालणारे किंवा बुशशर्ट वगैरे.
हं, हं. भाग हां. हं.
त्यामुळे हे आम्हाला चालणार नाही, we will not allow this.
अच्छा. हां. हं.
पण त्यांना ए बी शहाला राजीनामा द्यायला लावला.
हं.
तीनच वर्ष झाली होती.
अच्छा.
अतिशय चांगले होते ते ॲज अ प्रिन्सिपल, पण नाईलाज होता त्यांचा.
हां, ते पण गणिताचेच प्राध्यापक होते.
आम्हा सगळ्यांनी अगदी अगदी रडलो अक्षरशः.
हं, हं. अ, असं लक्षात पण आलं नाही का, की आपलं चुकलं आणि आपण असं नको होतं करायला?
नाही, पण चुकलं तरी काय, पण लिहिलं गेलेलं होतं ना. नुसते बोलले असते त्याला तर कदाचित मग ते म्हणू शकले असते की नाही नाही मी काय असं म्हटलं नाही किंवा माझा हेतू नाही, पण लिहिलेलं असल्यामुळे पंचायत झाली.
हं. हं.
त्यामुळे त्यांना तीन वर्षानंतर राजीनामा द्यावा लागला. आणि मग रामजोशी जे व्हाईस प्रिन्सिपल होते ते प्रिन्सिपल झाले.
हं.
ते चा चांगलेच होते, प्रश्नच नाही.
हं, हं.
म्हणजे असं धर्मभेद कोणाच्या असं मनात नव्हता. त्यामुळे मला कॉलेजमध्ये तसा कधीच त्रास नाही झाला.
हं.
फक्त कॉलेजमध्ये शिकवताना झाला तो सांगते, <laughs> तो मात्र सांगते.
<chuckles> शिकवताना. हं. हं.
म्हणजे काय होतं तेव्हा केस माझे कापले होते आणि पर्म वगैरे केलेले, आपण साड्या नेसवते साड्या, त्यामुळे मी म्हणजे मराठीची लेक्चरर वाटत नव्हते ना,
हं. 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 <chuckles> हं.
कारण सरोजिनी वैद्यसारख्या बायका तेव्हा नऊवारी नसूनच यायच्या.
हं. हो. हां, हां.
<laughs> म्हणजे बत्तीस तेहतीस काहीतरी वय असेल माझं.
<chuckles> हं.
तर त्यांना जेव्हा कळलं की प्रोफेसर भागवत ठीक आहे, मराठी शिकवणारे प्रसिद्ध होते, Yasmin Shaikh, सगळे विद्यार्थी आणि त्या एफ आयचा वर्ग भरलेला, आता काय या बाई बुरखा घेऊन येत आहेत, अगदी असं वाटलं त्यांना, त्यांनी लिहिले असं बुरखा घेऊन ही बाई येते काय आणि मराठी काय शिकवणार.
हं. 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 <chuckles> असं का? हं.
<laughs> आणि मी ज्या वर्गामध्ये आले तेव्हा ते सगळे माझ्याकडे चकित होऊनच पाहिलेले, एक बॉब के केस कापलेली,
ते काय आपल्या समाजात तो एक दोषच आहे.
हां, आणि ते आणि तिनं असं लिहिलं आहे की हो आम्ही तो बघून असं म्हटलं की what a beauty, म्हटलं ब्युटी वगैरे काही नाही, <laughs> पण असं त्यांना वाटलं तेव्हा.
चाकोरीच्या बाहेरच विचार नाही करायचा. हां. हां. तर ते संस्कृत शिकवणारे मुस्लिमग्रस्त होते.
हो
तर विद्यार्थी म्हणाले, की नाही आम्ही मुस्लिमकडून अ, संस्कृत नाही शिकून घेणार.
हो हो हां, आणि युमो पठाणचा अनुभव सांगितलं ना तुम्हाला मी, सांगितलं का?
असं घटना घडलेली आहे. म्हणजे आपण काय शिकवू यु युमो पठाणांचा?
सांगितलं. यु युमो पठाण औरंगाबादच्या कॉलेजमध्ये होते, नंतर युनिव्हर्सिटी झाली जेव्हा आंबेडकर नाही का, तर तिथे त्यांना हेड ऑफ the डिपार्टमेंट काही झाले मराठीचे.
नाही. हो, हो. हो, मराठवाडा विद्यापीठ. हं. हां.
तर एक दिवशी ते त्या आवारातून अशी थोडीशी बा हे होते बागेमध्ये, तर एक त्यांच्या ओळखीचे गृहस्थ येत होते, दुसरा एका अनोळखी माणसाला घेऊन ते आले, म्हणाले की मी तुमची ओळख करून देतो त्यांच्याशी, हे डॉक्टर यौमा पठाण,
हं. हं. हं.
मुस्लिम असले तरी सभ्य आहेत बरं का.
<laughs> मुस्लिम असले तरी सभ्य आहे.
अरे तरी म्हणजे काय की काय बोलण्याची तऱ्हा झाली का?
हाय बघा.
म्हणजे त्याला त्याला कळलं नसेल आपण काय म्हणतो ते, पण ते किती हर्ट दुखावणं आहे की नाही सांगा मला.
सहज बोल. आपल्याकडे अशा काही म्हणी पण आहेत बघा. म्हणी म्हणजे वाक्प्रचार वगैरे.
हां,
बोलताना असं म्हणतात, "अरे तू माणूस आहेस का मुसलमान आहेस?"
हो ना, काय याला काय अर्थ आहे का? आणि मी काय म्हणते की हिंदू धर्मामध्ये असभ्य माणसं कमी आहेत का?
हां.
कितीतरी असभ्य माणसाचा मला अनुभव आलेला आहे.
ते त्याला काही धर्माची गरज नाही ना.
हां, हो,
सगळ्या धर्मातच असतात तसे आणि सगळ्या धर्मात वाईटच असतात असंही नाही.
असे नाही, दोन्हीकडे सारखंच. मी काय म्हणते, असं धर्मामुळे काही पुरुष निराळा होईल असं काही नाही.
बरोबर.
ठीक आहे, म्हणजे हे जाती धर्माने काही बरं फरक पडत नाही. व्यक्ती कशी आहे हे महत्त्वाचं आहे. मग तो मुसलमान असो, हिंदू असो की आणखी कोणी असो, नाही का?
हं, हं. खरं.
तसाच विचार करावा आपण असं मला नेहमी वाटतं.